जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण आपल्या महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक मित्रांसाठी घेऊन आलेलो आहे की उन्हाळ्यामध्ये आपल्या शेळ्यांना निरोगी ठेवण्यासाठी आपण कोणत्या गोष्टींची दक्षता घेतली पाहिजे, त्यांचा आहार कसा ठेवला पाहिजे, त्यांची मॅनेजमेंट कशी केली पाहिजे, म्हणजेच त्यांचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे की त्या व्यवस्थापनाने हे जो दिवसेंदिवस उन्हाळा वाढत चाललेला आहे त्याचा प्रादुर्भाव आपल्या शेळ्यांना होणार नाही आणि आपल्या शेळ्या आजारी पडणार नाहीत, याविषयी संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या मराठमोळ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. आता जर बघायला गेलं तर शेळी पालनाकडे अनेक आपले जे शेतकरी आहेत ते व्यावसायिक दृष्टिकोनातून बघत आहेत. म्हणजे पहिलं कसं असायचं तर त्यांच्याकडे एक शेळी किंवा दोन शेळी असायची, पण आता ते तसं न करता शेतीला जोडधंदा म्हणून ते व्यावसायिक दृष्टिकोनातून, म्हणजे नुसतं आपलं पूरक व्यवसाय म्हणून नाही तर प्राथमिक व्यवसाय म्हणजे शेतीला पर्यायी व्यवसाय म्हणून शेळी पालनाकडे वळलेले आहेत. त्याचबरोबर जे युवा उच्च शिक्षित जे आपले तरुण मित्रमंडळी आहेत तेही आता जसे शेतीकडे वळलात त्याचप्रमाणे ते शेळी पालनाकडे वळलेले आपल्याला बघायला मिळतंय. कारण की शेळी पालन व्यवसायामध्ये आपल्याला कमीत कमी खर्चात कमीत कमी व्यवस्थापनामध्ये जो नफा आहे म्हणजे जो नफ्याचा रेशो आहे तो आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळतोय. त्यामुळे अलीकडं या क्षेत्राकडे आपल्याला बरेच जे शेतकरी आहेत ते वळलेले बघायला मिळत आहे. परंतु शेळी पालनामध्ये जर आपल्याला जास्तीचा आर्थिक नफा मिळवायचा असेल तर त्यांचं व्यवस्थापन करणं तितकंच गरजेचं आहे. आणि आता जर बघायला गेलं तर उन्हाळ्याचं प्रमाण वाढलेलं आहे, दिवसेंदिवस तापमान वाढत चाललेलं आहे आणि ह्या दिवसामध्ये आपल्याला आपल्या शेळ्या मेंढ्यांच्या व्यवसायामध्ये एक विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. जसे की उन्हाळ्यामध्ये जर बघायला गेलं तर आपल्या जनावरांमध्ये पाणी पिण्याचं प्रमाण वाढतं, जसं शेळ्या मेंढ्यांमध्ये पाणी पिण्याचं प्रमाण वाढतं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या दिवसामध्ये हिरवा चारा त्यांना जिथं गरज आहे ह्या दिवसात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तिथं हिरवा चारा एकदम कमी प्रमाणात आलेला असतो. त्यामुळे त्यांना जी पाहिजे असलेली पोषण तत्व किंवा जी पोषक घटक आहेत ती त्यांना त्या चाऱ्यातून मिळत नाहीत. आणि मग अशातच काय होतं तर पोषण तत्वांची जर कमतरता आली तर आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत त्या आजारांना बळी पडायला सुरुवात होते. आणि मग आपल्याला बघायला भेटतं की आपल्या शेळ्या मेंढ्यामध्ये अचानक उष्माघात झालेला आहे. त्याचबरोबर त्यांचं ते खातात भरपूर मस्त सुका चारा भरपूर खातात पण त्यांचं वजन वाढत नाही. त्याचबरोबर आपल्या शेळ्यांमध्ये अबॉर्शन म्हणजे गाभणण्याचं प्रमाण आपल्याला जास्तीत जास्त बघायला मिळतं. मग हे नुकसान होऊ नये यासाठी आपण कोणती विशेष काळजी घेऊ शकतो? तर आता जर काळजी जर आपण उन्हाळ्यामध्ये घ्यायची म्हटली आपल्या शेळ्या मेंढ्यांची तर त्यात पहिली गोष्ट आहे की शेळ्या मेंढ्या ह्या जास्तीत जास्त झाडपाला खातात. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला हिरवा झाडपाला मिळणं म्हणजे एक नाकेबरोबर गोष्ट आहे. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो तर सरासरी त्यांना आपल्याकडे जोही कोणत्याही प्रकारचा हिरवा चारा उपलब्ध असेल तो सरासरी एका शेळीला 5 किलो आणि सुका चारा 1 किलो हे आपल्याला तिला देणं गरजेचं आहे, जेणेकरून तिच्या शरीरामध्ये पोषक तत्वांची कमतरता आहे ती भरून निघेल. त्याचबरोबर जे आपण विक्रीसाठी बोकड ठेवलेले असतात तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्यांच्या वजनामध्ये आपल्याला भयंकर अशी घट बघायला मिळते.
मग त्यांचं वजन वाढवण्यासाठी आपण त्यांना पोषक तत्वे देणं गरजेचं आहे. जसे आपण कधी कधी चाऱ्यामधून देऊ शकत नाही, त्यामुळे आपण त्यांना मिनरल मिक्सचर किंवा आपल्या गव्हाचा कोंडा किंवा आपण त्यांना गहू किंवा मका प्रकारचं घटक हे ठेवणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जर महत्वाचं म्हटलं तर त्यांना विक्र म्हणजे अशा गोष्टी देणं गरजेचं आहे की उन्हाळ्यामध्ये त्यांनी खाल्लेल्या चाऱ्याचे त्यांना डायजेस्टिव्ह सिस्टम, डायजेशन म्हणजे त्याचं पचन होणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण त्यांना लिव्हर टॉनिक हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चालू ठेवणं गरजेचं आहे. कारण की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जसं जसं वातावरण चेंज होतं तसं तसं आपल्या जनावरांची इम्युनिटी ढासळते. आता जर आपण वरील गोष्टी जर आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये देऊ शकत नाही तर कमीत कमी आपण त्यांना क्षार मिश्रित खाद्य म्हणजे ज्या ह्याच्यामध्ये जनावरांच्या शरीरासाठी जे योग्य क्षार मिश्रित खाद्य असतात ते त्यांना देणं गरजेचं आहे. जेणेकरून काय होतं की त्यांना जर या दिवसामध्ये पोषक तत्वांची कमतरता जरी पडली तरी ते आजाराला बळी पडत नाहीत. आणि जर आपण त्यांना क्षार मिश्रित खाद्य दिलं तर आपल्याला त्यांच्यामध्ये वजन वाढलेलं दिसतं. त्याचबरोबर आपल्या शेळ्या मेंढ्यांची प्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. त्याचबरोबर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणखीन जर एका गोष्टीकडे जर बारकाईने ध्यान द्यायचं म्हटलं तर ते आहे उष्माघात. म्हणजे सरासरी शेळ्यांना सकाळी 11 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत उन्हामध्ये आपण घेऊन जायचंच नाही. म्हणजे त्यांना शक्यतो होता एवढी जेवढी थंड सावली असेल त्या सावलीला ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना उष्माघात होणार नाही आणि त्यांच्यामध्ये आपल्याला आजारी पडण्याचं प्रमाण कमी दिसेल. मग आता चारायचं म्हटलं तर कधी चारलं पाहिजे, तर सरासरी सकाळी 7 ते 9 या किंवा लय जास्तीत जास्त 10 पर्यंत आपण शेळ्यांना सकाळी चरण्यासाठी सोडू शकतो. आणि जर संध्याकाळी जर विचार केला तर संध्याकाळी 5 नंतर म्हणजे 6-7 वाजेपर्यंत आपण त्यांना चारू शकतो. आणि जर शक्य असेल तर त्यांना कुठंच चरायला न सोडता शक्यतो उन्हाळ्यामध्ये त्यांना शेडमध्येच त्यांना भरपेट चारा देणे, पाणी देणं ह्या गोष्टी जर नियोजन असेल तर त्यामुळे आपल्याला शेळ्या मेंढ्यांमध्ये जे आजारी पडण्याचं प्रमाण आहे ते कमी झालेलं बघायला मिळतं. आणि जे आपलं आर्थिक नुकसान होण्याच्या गोष्टी घडणार आहेत ते घडणार नाहीत. कारण की एकतर जर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बघितलं तर त्यांच्यामध्ये आधीच पोषण तत्वांची कमतरता असते आणि आपण जेव्हा त्यांना चरायला सोडतो तेव्हा ते एकतर आधीच अशक्त असतात आणि अशामध्ये त्यांच्या शरीरामध्ये जी एनर्जी आहे ती निघून जाते, ती एनर्जी लॉस होते. त्यामुळे होता होईल एवढं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन त्यांना शेडमध्येच करावं. त्याचबरोबर त्यांच्या ज्या लेंड्या आहेत त्यामध्ये अमोनिया हा घटक जास्त असतो आणि अमोनिया घटक हा जर जास्त असेल तर तो त्यांच्या शरीरास हानिकारक असतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये त्यांचा गोठा होता होईल एवढा स्वच्छ ठेवावा. ज्या लेंड्या आहेत आणि ज्या लेंड्या आहेत त्या वारंवार वरच्या वरती झाडत राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शेळ्यांची जर निगा राखायची अजून म्हटलं तर त्यांना उन्हाळ्यामध्ये 24 तास थंड आणि स्वच्छ पाणी उपलब्ध करणं गरजेचं आहे. नाहीतर बऱ्याच ठिकाणी अलीकडे काय झालेलं असतं की जे तलाव आहे त्यांच्यामधील जे पाणी कमी झालेलं असतं आणि गढूळ झालेलं असतं, तिथं बाकीची गुरं जाणार, पाणी पिणार, तर ते संसर्गजन्य आजार पसरण्याची शक्यता असते. आणि गढूळ पाणी आपल्या शेळ्यांमध्ये गेलं तर त्यांची पचनक्रिया एवढी मजबूत नसते, ते गढूळ पाणी पचवू शकतील. त्यामुळे होता होईल एवढं त्यांना स्वच्छ थंडगार पाणी उन्हाळ्यामध्ये प्रोव्हाइड करणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचबरोबर जर उन्हाळ्यामध्ये जर आपल्या शेळ्या मेंढ्याचे केस जर जास्त वाढले असतील तर ते आपण बारीक करून टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांच्या शरीरावरती सतत अशी हवा खेळती राहील आणि त्यामुळे ते निरोगी आणि अशा तजेलदार राहतील. आणि आता यात जर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हटली तर या दिवसामध्ये आपल्या शेळ्या मेंढ्यांना लाळ खुरकत, घटसर्प, त्याचबरोबर आंतरविषार ह्या तिन्ही लसी म्हणजे जिथं समजा रोगप्रवण क्षेत्र आहे ज्या भागामध्ये महाराष्ट्रामध्ये काय भागामध्ये घटसर्प जास्त प्रमाणात पसरतो, काय भागामध्ये लाळ पसरते, काय ठिकाणी आंतरविषाराचं आपल्याला प्रमाण बघायला मिळतं, तर त्या परिस्थितीनुसार ह्या लसी उन्हाळ्यामध्ये जर टोचून घेतल्या तर आपल्या शेळ्यांची जी रोगप्रतिकारक शक्ती आहे ही जास्त राहते. पण आता जर लसीकरण द्यायचं म्हटलं तर ते डायरेक्ट देऊ नका, कमीत कमी त्याच्या 2 दिवस अगोदर आहे ना आपल्या शेळ्या मेंढ्यांना म्हणजे जे इलेक्ट्रोलाइट पावडर मिळते, म्हणजे जी ORS आपण पितो, समजा थकवा असेल तर ORS पितो, किंवा ज्या बी कॉम्प्लेक्सची पावडर किंवा गोळ्या मिळतात किंवा लिक्विड मिळतं, तर असे ठराविक लिक्विड आपल्या शेळ्यांना लसीकरणाआधी 1 ते 2 दिवस दिल्यानंतर जेव्हा लसीकरण आपल्या शेळ्यांना आपण करतो तेव्हा आपल्या शेळ्या कुठेही कुचमत नाहीत आणि ॲज it is तंदुरुस्त राहतात. तर पशुपालक मित्रांनो, जर अशा प्रकारे आपण आपल्या जर शेळ्या मेंढ्यांचं उन्हाळ्यामध्ये जर योग्य आणि व्यवस्थित व्यवस्थापन जर केलं तर आपला जो व्यवसाय 100% उन्हाळ्यामध्ये सुद्धा फायदेशीर होणार आहे आणि जे आपलं या दिवसामध्ये जे आर्थिक तोटा आपल्याला बघायला मिळतोय तो होणार नाही आणि आपल्या ज्या शेळ्या मेंढ्या आहेत ह्या चुस्त आणि तंदुरुस्त राहणार आहेत. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या मी टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला फायदेशीर ठरतील आणि ह्या तुम्ही जर तुमच्या व्यवसायामध्ये म्हणजे शेळी पालनामध्ये किंवा गाय पालनामध्ये जर ह्या गोष्टींचा आपण वापर केला तर नक्कीच आपण कमीत कमी खर्चामध्ये आपल्या शेळ्या मेंढ्यांना आजारांपासून लांब ठेवू आणि जे आपलं आर्थिक नुकसान होणार आहे तेही टाळू. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओ सहित. जय महाराष्ट्र.